तू खरंच साडे मॅन म्हणली तू साडे. बरं, हे आमचा मॅगीचा प्रयोग चाललेला आहे आणि
साडी काय
अरे खुशबू, तू सहा घेतल्यात पुढे वन टाइम.
वन टाइम हे सहा आहे का दोन?
त्या सहा एका एका पुढे एक एकच एक्स्ट्रा मसाला वापरायचा, त्याच्यात असतो एक एक असं म्हणतो मी.
एक दोन,
ए बसवशील जुलाबा आम्हाला.
थांबा सर,
हे लई नको, एक एक
एवढा नाही, ते
शूट मध्ये घ्यायचं आपल्याला.
दोनच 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 पुड्या वापर.
दोन पुढे वापरलेत ना, मग दोनच पुढे वापरायचे.
बरं आम्ही तेल घेऊन आलो हा, खरं खरं.
हम्म, खरं एक.
हे तू पेटव धर.
पिठले आहोत, ती दिसत नाही आपल्याला. हे बघा,
लय मोकळं मोकळं वाटत आहे.
नुसतं बसायचं नाही आता, कांदा फिंदा कापायला घ्यायचं सगळं काय असेल ती मिरची खायचंय ना.
तुम्ही काय करणार मग?
मी ती फोडीतून मॅगीच पुढे ती
पाणी आणलं.
कट कट. मी पोडी तो मॅगीच्या पुढे ती घर आले.
हो, पण तेलच नाही आणलं.
मग हा मग मी मग
हा घे.
ऍक्शन.
एवढं पेटवलंय, कापा ना का बघत काय बसलाय.
आता आपण काय हाताने कापू काय मी?
हे ती सुरी कुठे गेली? हा जरा लय बोलू नका बरं का. हा नाही गळा चिरा डोक्यात येत असेल ना.
ते
कांदा कुठे?
आता काय तोंडा पुढं काय, पाणी घ्या इकडं, हात धुवून घ्या चांगले.
मग द्या ना सोडून.
कुठं कुठं तंबाखू बिंबाखूला हात लावलेला असतो,
हातून घ्या म्हणजे तसलं खातो का मी?
त्याच्यापेक्षा चांगलं खातं का? हा तू इकडून बस बरं.
हा राहू द्या.
आणि तेल कुठं यार, ती गरम झालंय.
तेल हो बाई, तेल आणलंच नाही.
तुम्ही काय डोके उपडले का?
अरे काय माणूस आहे ह्यो?
मी
अरे डोक्याला लावीत नाही निदान भाजी तरी टाकी जरा त्याल.
तेल ही विसरली आणि माझ्या कसं काय पडतंय का असलं कापात?
बरं जाऊ द्या, आता कुठं भेटतंय का बघा, नाही तर मग
आ तिकडून दुकानातून आणावं लागेल मला. ती मॅगेज पुढे पुढे होतो, गरम पाणी करायला ठेव.
दे एक दोन एकशे रुपये मी आणतो.
बरं जा.
मला काय हात येतं इथं कांदा कापायचा, ही सगळी कढीपत्ता, ही सगळं मिरची,
वारं
ते चाललं उडवून बघा. समोरच्या बाजूला बघा, ही सगळा मेनू चाललाय. ही सोमाचा कॅमेरा विथ किंबल, ही त्याची हाफ हा, आणि
हम्म अर्धांगिनी
म्हणलं काय बोलताय.
हे बरमुडा मॅन,
ही साडी मॅन, साडी गर्ल,
हा
साडीवाला मध
साडी मॅन म्हणती.
साडी गर्ल,
काय म्हणली तू खरंच साडी मॅन म्हणली तू साडी.
साडी मॅन साडी.
बरं, हे आमचा मॅगीचा प्रयोग चाललेला आहे आणि
साडी मॅन.
अरे खुशबू, तू सहा घेतल्यात पुढे वन टाइम.
वन टाइम हे सहा आहे का दोन?
त्या सहा एका एका पुढे एक एकच एक्स्ट्रा मसाला वापरायचा, त्याच्यात असतो एक एक असं म्हणतो मी.
एक दोन,
ए बसवशील जुलाबा आम्हाला.
थांबा सर,
हे लई नको, एक एक
एवढा नाही, ते
शूट मध्ये घ्यायचं आपल्याला.
दोनच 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 पुड्या वापर.
दोन पुढे वापरलेत ना, मग दोनच पुढे वापरायचे.
बरं आम्ही तेल घेऊन आलो हा, खरं खरं.
हम्म, खरं एक.
नमस्कार, मी आम्ही निघोजमध्ये आहेत. निघोजमध्ये आल्यानंतर हे माझे जुने मित्र आणि इंजिनिअरिंगचे सहकारी किरण बोटकर, ही त्यांची छोटीशी कन्या. नाव सांग तुझं, नाव सांग, चल सांग.
श्रेणिका सांग.
श्रीनिका. आणि ही वेदिका. उभा राहा ना.
आणि आमची टीम दाखवत तुम्हाला काय करते. मैफिल रंगलेली यांची.
हे घे.
हम बनाएंगे अब
सचिन
कांद्याचा वास भारी.
मॅगी.
सरांनी सगळा कांदा
कोथमीर आणली ना बोरी?
दिलं ना, कोथिंबीर त्यांच्या समोर आहे ना,
कचकच कांदा कापताना बोट मी सुरीतनं वाचवली, हाताला चटका नाही बसला
कमी दिली पाच रुपयाची काय?
अशीच आणली ती.
आणि कढई बी मी नाही तापवली.
ती याच्यावरची फरसाणावरची
हो ते सचिन सर लेपल ना शूटिंगला. हा
ती गँग आम्ही साईडला बसेल की ए, चला
पालथी पडीन तिलाच तिथं
ठीक आहे.
जरा जमानीच होते का ती?
झालं रेडी.
नाही नाही, गॅस चांगला आहे खाली.
तर
हा बोला,
तर आता आम्ही बनवत आहे मॅगी आणि तुम्ही जास्त मागणी फक्त आम्ही देणार आहे एक मॅगीची डिश पन्नास रुपयाला. तर या आणि विजिट करा आणि सांगते ना मी मग या नितीन सर चॅनलला या.
कुठं येणार? <laughs>
चॅनल वर काय ऑनलाईन मॅगी किती काय?
मग
अरे काय कसं करतात तुला माहिती आहे का?
खुशबूने नवीन बिझनेस चालू केलेला आहे बघा.
हा रिप्रेझेंटेशन कसं आहे?
काय
हा
हा, सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. मी सचिन आपल्या पुढे मॅगी बनवत आहे आणि ही
खूप
ही
का हात लावला त्याला?
मग कोण लावील?
मी आहे ना इथं.
ठीक आहे करा तुम्ही.
आणि अशा प्रकारे आपण हे कढईमध्ये कांदा तापवलेला आहे. कढई कांदा नाही का, काय म्हणतात त्याला, पतार.
परतवलेला आहे.
हा, असं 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 बॅग.
म्हणजे असं परतवतात का? बघून घ्या कसं परतवतात.
बाहेर नका जाऊन देऊ फक्त, <laughs> नाहीतर आपल्याला पचका होईल.
सचिन सरां सचिन सचिन सरांचं डाएट कुठलेलं आहे. सचिन सरांकडून अख्खा स्वयंपाक करून घ्या आणि त्यांना डाएट द्या. खुशबूज मॅगी,
गॅस वाढव, गॅस वाढव.
गॅस एवढाच आहे तो.
खुशबूज मॅगी शॉप, पन्नास रुपये प्लेट. तर प्रत्येकाने एकदा तिच्या फ्रँचायझी द्यायची तुला तुझ्या शॉपची असं?
तिलाच कोण कुत्र खाईना आणि तिची फ्रँचायझी द्या. नार्या.
मसाले सगळ्या पुढे फोडल्या का? सहा सगळ्या ह्यांच्या,
नाही पुढ्या फोडलेलं नाही अजून ते फक्त
नाही नाही, प्रत्येक पॅकेटला एक एक वापरायची. चार चार
हा सगळे पॅकेट फोडले काय?
आम्ही तीनच घेतलेले.
हम्म
हम्म सगळे नाही, ह्याच्यात तीन ठेवलेत ना.
तीन ठेवले.
हा लागलं तर बघू आपण परत एक्स्ट्रा.
हम्म तसं एवढं एवढं बी केलं ना तरी खपणार आहे,
हा
खपन
खपणार आहे शंभर टक्के.
खपन मॅगी असा विषय आहे ते कधीच जास्त होत नाही.
तू तुझ्यामुळं.
आपण दोघं एकामेकाला. हा
हे भारी होते एकमेकाला.
अरे, तुम्ही दोघं एकमेकांचा घेताय का?
हा
खरंय खरंय.
आता ते दोघं बोलतोय मला रिॲक्शन घ्यावं लागतं ना एकामेकाच्या.
घे घे घे.
नाही आपण किती दोन का चार आणले होते मागच्या वेळेस आपण त्या तिकडे गेलो,
चारच पॅकेट घेतले होते पण ते पंधरा पंधरा रुपयाचे होते तेव्हा ती, आणि तीस रुपयाचे एकच पॅकेट आहे.
पण दोघं होतो ना, मी एवढी खाणार नव्हती तरी संपून गेलो.
सोमवार गॅरंटी देत जा तू, चारी चारी पुढे खाऊ शकला असता ते.
अरे ती मॅगी एवढी भारी झाली काय सांगावा, खरंच लय भारी झाली.
हा
आहे ना, बघितली मी. घ्या, काय राहिले परत?
अजून ते परतलं नाही ना, गॅस स्लो चालतोय जरा.
आणि तुझ्या हाताने करण्यात आणि दुकानात जाऊन खाण्यात फरक आहे.
दुकानात खातच नाही मी मॅगीच मुळात खायला आता बसणार आहे.
ए अरे तू स्वयंपाक केला का नाही कधी?
टोमॅटो टाक ना त्यात करून.
हा
टोमॅटो
हे अजून हे नाही झालं, अजून टाकू
असं
नाही राहू दे.
का?
अरे तिथं काय एवढं खुशबू, याला काय नसतो विषय, याला काय काळ पांढरा रस्ता करा, याला फक्त परतून घ्यायचा असा विषय.
बस नाही, नंतर नंतर उकायले होणार नाही का? उकडल्यावरती होईल. गैया म्हणजे काय ती तिचं कार्टून त्याच्यासाठी कार्टून आहे ना.
गैया मेरी गैया.
होय, काय गैया ही?
काय लावायचं?
गैया काय आहे? कुरकुरे ऍक्च्युली लय खायला नाही पाहिजे, पण आता जाऊ दे, लय दिवसांनी पप्पानी बाहेर काढली तिला. होय, किती दिवसांनी आली?
मिरची नाही टाकली काय? मिरची नाही.
चित्र आहे चित्र.
मिरची का नाही टाकली?
खाय ना, तिला दिलं का खायला तू बिस्किट? ही पापडी दिली का नाही सोनपापडी?
हा, काय?
होय हो, ही नाही दिलं होय तुला सोनपापडी? हो का, हो का, ही इथं इथं इथं.
आओ भाई, पुट मिरची इन that कढाई पाच मिनिटात.
खा.
खा ना बरं.
मसाला टाकून झाला, मिरची टाकून झाली, अख्खालीच मिरची लाल लाल केलं एकदम.
अरे फोकसच जातो मध्ये मध्ये.
ते अपर्चर कमी करून देतो.
मसाला टाकते, खुशबू.
अहो, मग सिनेमॅटिक मध्ये घेतात का?
शिळी लय तकलीफ द्यायला लागली आता आम्हाला. होय. हा.
खुशबू टाकली किती राहिले? त्याच्यासोबत आलेले टाकले आणि आता एक्स्ट्रा एक्स्ट्रा वाले दोन टाका.
ही दुसरी.
आता फक्त पाणी गरम करायसाठी वाट बघत आहेत.
मग असा रस्सा तिकडून असा.
आणि सगळं एवढं फुल भरलंय, ते खुशबूनीच भरलंय पाणी.
आता सुद्धा इतकी खुशबू येते ना.
आता सुद्धा एक.
चमच्याने नाही, त्यात पाणी.
उकळी दिसू नको देऊ.
मॅडम तसं जाऊ दे, काय नाही, तुला तुझं नाही चुकत, तुझं नाही चुकत.
Roll camera action.
कवा तापायचं पाणी? दहा मिनिटं होत आले आता. फुल कर ना, का फुलच आहे?
फुलच आहे ना.
जास्त भूक लागली.
बरं, आली आली, उकळी आली.
आले ना? टाक, सट सीझन. तुकडे कर तुकडे.
ठीक आहे, तुकडेच करते.
नीट बसा, आधीच पॅन्टीत बसा ना पुढं. बस. मॅगी खायची का श्री? मॅगी खायची? ती खायचंय का?
हे खायचं कोका?
शेवाज भात खाल्लाय कधी? ते मसाला टाकून मग.
किती वर्ष झाली ती?
बनवायला. नाही नाही, हो दे, थांब.
खात असेल मग चांगली.
त्याला काय झालं मॅगी खायला?
नाही खायची तुला?
पप्पाला बी खायची.
बंद कर घ्यायची.
पाणी पिता बी नाही येणार.
तिला वाटलं कोणतरी पापा कुठं चाललंय.
नाही गं. थोडं पाच एक मिनिटं तरी.
काय फक्त पडून देऊ नको, काही कर तू, शिजू नाही शिजू तशीच राहून दे, फक्त पडून देऊ नको.
तू उठ.
रिस्की शॉट व्हायचा.
अरे ते हालत आहे खालून लटा लटा.
एवढं
इतक्या वेळ बसल्याचा हे निगो निघोजच्या एरियात आहे आम्ही सगळे.
आधी शूट घ्यायचं मग ते ना.
ह्यांच्या गावात, किरण बोटकर यांच्या गावात, पप्पाच्या गावात आहे ना. तुमचं गाव आहे नी?
गाव कोणतं इकडं असं ना निघोज?
इकडे हे की निघोज इथं मागं. कुठं निघोज आहे?
हे काय असं.
शिरूर.
सकाळी इकडून आलो आणि इकडे गेलो आपण शूटला.
तालुका तालुका पारनेर.
तिथं बसली होती ना ते त्याच्यावर. हम्म.
इकडे शिरूर आणि इकडलं
पारनेर किती लांब इथून?
पंचवीस किलोमीटर. काय नाही श्रीगोंदेवानी आपल्या.
मध्ये सगळीकडून जवळ आहे.
शिरूर किती?
पंचवीस.
मग सेंट्रलच आहेत ना.
सोपा आहे चाळीस.
हे सोपं ना मग शिरूर आणि हे पारनेर नगर चाळीस का असं.
काहीतरी की ना खायला लागेल पुन्हा कधी.
त्यांना हे करू द्या ना.
हा, तुम्हाला शूट घ्या तुमचं.
अरे बंद कर आमचे. हा असे फोटो फोटो काढलाय ना.
ते बसतील सगळे. ऍक्शन.
खाली बसा की.
शिजत आहे ना ते.
मग शिजत आहे का देईन का काय? कुठं पळून चाललंय ती?
ए अरे कवर हलवी तिथे झालं का बघ.
झाले झाले.
आणि मग
काय कर, सगळ्या मिरची मिरची ह्यांना दी. मिरच्या कापायला कोणी शिकेल? अख्खाली मिरची टाकी देत कधी?
अरे मग ती स्टाईल असते टाकायची, तुला काय तर काय
काय डाळ तडका करतात काय इथं तेव्हा?
अरे, ए मला नाही जेवायचं बा, मग जाईन मी निघून.
तीनदा बऱ्या म्हणतो जातच नाही तुम्ही कुठं.
अरे मी कडे घेऊन जाईन मग.
बरं राहू द्या, घ्या चला. बस झालं, लय शिजलं आता. करा पुढं तात्या.
मिरची टाक.
काय एवढे लांब हिंडायला आणले, शिंगोळ्या गाव घातल्यात.
मग काय खायचंय?
अ, काय खायचं म्हणजे हॉटेलमध्ये घेऊन जा की.
काम करावं लागतं त्याला आता वाज
करा हो तुम्ही पुढं.
नीट खायचं माणसं कधी.
जवळ करा की जरा.
मग काय आता काय कुत्र्यावानी खातो काय मी?
मग नीट नीट फक्त मी म्हणलं पुढचं म्हणलं रानच वर काय नव्हतं लावलं.
आणि नीट का म्हणजे सांगायची काय गरज आहे?
सामान्य माणसं येते तिथं आजूबाजूला.
बरं तुम्ही हळू बोला जरा सगळे.
काय माणसं काय खात नाही काय?
माझा सासरा असल्यासारखं वागावा थोडं. आम्ही कसं शांत बोलतो, शांत बोलायला शिकावा.
बस झालं, खा एवढं थंड होईल तोपर्यंत.
हा बस.
खायला जावय बापू, पण ह्याच्यात कॅस गेला तर कळून यायचं नाही कोणती कॅस आहे आणि कोणती शिगुळी आहे.
हे. मला ते इकडे बसून ह्याच्यात नाही आपलं, मी माझं माझं कट गेलं, thumbnail घ्या.
लागलं ते खाली.
हॅलो हॅलो खालून हॅलो.
किरण बघा तिकडे. हा. थांब नको घेऊ लगेच. मिरची टाक मिरची.
तुम्हाला का?
मॅगी टाक ना, मॅगी टाक ना वरून.
असं करू का?
टाक ना बरोबर टाक.
थोडं खाली, थोडं खाली. माझं तोंड जातं. हा, मिरची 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 टाक मिरची. तर ती कसं बसले माणसं का नाही खाता का कधी?
ओके.
बस. तर आमची मॅगी तयार झालेली. हे सचिन राक्षे यांना देऊन झाली. हे आमचे तीन भुकेलेले माणसं. किरण श्रीनू आणि वेदिका.
खतरनाक अशी मॅगी आणि फरसाण.
सर, तुम्हाला देऊ का हे?
मला टाक, थोडं टाक फरसाण.
आणि हाताने केल्यामुळं अजून चव आली मॅगीला.
हे माझ्यासाठी फरसाण आहे.
सर, तुम्हाला.
सचिन सर, कसं काय?
घ्या ना फरसाण.
सचिन सर, डाएट कसं आहे?
काय?
डाएट कसं आहे म्हणे तुमचा?
कोण आहे डायरेक्टर?
कोण आहे ना?
कोण आहे?
त्यांच्याकडे दे रे गायत्री.
हा, देते काय थोडं.
ही सगळी गँग.
लय भारी झाली.
खुशबू.
वेट केला सर आहे ना?
खुशबूकड का का वाढ आली का?
चमचा नाही काय काय?
हा.
चाकू दे ना चाकू.
मला पण तीन छोटा काहीतरी.
हे आमचा निघोज एरियात
तिघं खाता काय तिकडं?
बघू थोडं देते तुम्हाला.
आणि नेऊ देत या.
मॅगी खातानी.
होय.